अरे एक महिना झाला बायको गेली डिलेवरीला आणि बायको मला सांगून अशी गेली का मी आता दोन तीन महिने येणारच नाही, डिलेवरी झाली तरी येणार नाही म्हणा दोन तीन महिने. आणि अजून कामावालीचा आता आज तर दहा वाजत आले तर अजून पत्ता नाही. आता कवा कामावाली येणार आणि कवा घर बीर साफ करणार, कवा चहा करून देणार, स्वयंपाक स्वयंपाकही तीच करती, कवा मला जेवायला देणार. जाऊ द्या आता, काय इलाज नाही, कामावालीचीच वाट पाहावं लागल. हं?
बाई, आज इतका टाइम झाला. आ मालक म्हणशील ही शांताबाई ना प्रत्येक टायमाला नुसता उशीरच करती. काय करायचं आता? नवरा सोडीतच नव्हता. नाही नाही म्हणत बसूनच राह, इडं बसूनच राह, माझ्याजवळ माझी तब्येत बरी नाही, त्यांच्यामुळंच टाइम झाला बाई मला.
या शांताबाई, आज लय लेट.
अहो काय झालं, ते नवरा सोडीतच नव्हता.
कोणाला?
अ, नाही म्हणजे अ, नवऱ्याची तब्येत बरी नाही ना, अ, त्याच्यामुळं तो म्हणे इडच बस इडच बस.
हा,
मग ते जरा वेळ बसले ते.
म्हणजे दिवसाय करत्या का तुम्ही?
काय?
अहो ये काम दाम.
हा हा, काय झालं, नवऱ्याचं डोकं दुखत होतं ना, मग तो म्हण मायपाशी बस थोडी आणि मा डोकं दाबून दे.
हा हम्म. हा हा, असं आहे का, म्हणून लेट झालं.
हा, मग ते त्यांचं थोडं दाबीत बसले ना
हा काय?
डोकं हो,
हा डोकं दाबलं असं.
त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
अहो मग त्याला तर आनंद झाला असेल डोकं दाबून.
आता कसं आहे, नवऱ्याची सेवा करायला लागती ना, त्याच्यामुळे थोडा उशीरच झाला.
हा मग झोपलं का
काय?
तुमचा नवरा?
हा म्हणजे डोकं दाबीत होते ना.
हा
अ, काय आता थंडी गारठ्याचे दिवस आहे ना मालक, त्याच्यामुळे होतो त्रास नाही का.
हा बरोबर आहे, सर्दी खोकला आणि दाबता दाबता झोपी गेलं,
हा हा ते जाऊ दे.
मग झोपला ना.
हा बरं मी घेऊ का आवरून? अ, हा हा हा
हा तू शांता आता मध्ये जाय, मस्त गॅस बीस पूस, सगळे भांडे कुंडे काय आवरायचं आवर. हं आणि तवर मी करतो आराम इड.
बरं बरं. अं, चालेल चालेल.
हा.
हा, मी आता भिडते. तुम्हाला माहित कामाला
का आला? हा, नाही तू भिडायला जोरात आहे.
मला वेळ नाही लागत, माहिती आहे ना.
अहो वेळ म्हणजे त्या दिवशी मी पाहिलं तू एकदा भिडली ना अशी, अहो काही मिनिटात काम झाले.
हा हा. <laughs> ते आई बापाच्या इकडं लय करेल आहे ना मी पहिलं काम लय करेल आहे ना लहानपणीपासून, त्याच्यामुळं मला वेळ नाही लागत.
हं? काय लहानपणी पण. हम्म. म्हणजे तुला काम करायची सवय बा, म्हणून तुला तू जास्त प्रॅक्टिस होऊन गेली.
हा.
हम्म.
हो हो.
हा ना?
हम्म. जाऊ का मी? हा, आता लगेच बिलगते.
हा जा ना.
हा, बरं बरं.
हा बिलक तवर बसतो मी.
हा, तुम्ही बसा.
चाल.
हं. चल बाई, उशीर झाला आज एक तर. पटापटा आहे ना, आता गॅस पुसून घेते. खिचडी भात टाकायचा आहे मालकाला. पातेले कुठं ठेवले? मस्त पातेल्यात खिचडी भात टाकते आता. अं, मसाले भात टाकू का मुगाच्या डाळीची खिचडी टाकू, काय टाकू आता? आहे ना मस्त कांदे, बटाटे, अं, अजून लसूण सोलीते. अं, डाळ आहे का? मस्त थोडी हरभऱ्याची डाळ टाकते आणि अं, थोडी मस्त मुगाची डाळ टाकते. हं. आणि अजून मालक काय हो?
हा काही नाही, आता खिचडी भात बनवून राहिले का?
हा, तुम्हाला आवडतो ना?
हो हो, तुमचे तुम्ही करा बरं का. तुम्ही एकदा ल- लय दिवस झाले तेव्हा मसाले भात केला होता बा, दुपारा दुपारा सगळ्यांनी खाला होता ना, लय चव तुमचं.
हा हा हा. तुम्हाला आवडतो ना हातचा?
मग
मस्त असं झणझणीत बनविते.
अहो तुमच्या हातचं कोण म्हणून खाणार नाही, नाही का?
बरं बरं चालेल, आत्ता बनविते, कुकरला लावते.
बनवा बनवा.
हा चालेल चालेल.
हं. बर का शांता, बनव तू, मी आहे तिकडं मग.
हा हा. बरं बरं चालेल.
हा जाऊ का?
हा. हं. झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैके चली जाऊंगी तुम देखते रहियो.
मालक काय हो?
हा. अहो अशी शांता चक्कर यायला लागली हो.
हा चक्कर? अ- अहो मालक, मालक काय झालं? हा चक्कर?
चक्कर आली चक्कर.
अरे बापरे, हा आता काय करू?
हम्म.
अरे बापरे, अहो मालक काय होते? चक्कर येऊ राहिले का?
हम्म.
बापरे, तिकडे चला ना गादीवर, गादीवर. मालक थांबा हा दोन मिनिटं. बापरे, अचानक काय झालं मालकाला? चला इकडे गादीवर. अहो पडशाल हळू हळू. मालक, मालक चला. काय झालं या काय की? बापरे,
आई, लई ना डोकं दुखू राहिलं.
अहो थांबा थांबा मालक, थांबा, तुम्हाला उशाला देते.
हा दे दे दे.
तिकडे सारखं असे पाय करा तिकडे. मालक ते या उशीवर डोकं ठेवा, अशी झोपा ना.
हा. हा झोपतो.
हा लय चक्कर येऊ राहिली.
अ शांता, नुसतं असं गारगारा गारगारा फिरू राहिलं.
हा हा का?
हम्म.
अरे बापरे. अ, अ, चहा ठेवू का तुम्हाला थोडा?
हम्म, चहा नका, लगेच नका, थांबा.
नको का? मग अ, मग हो मालक.
शांता, थोडं बस ना इकडं, मा डोकं तरी दाबून दे.
हा अ, तुमचं डोकं?
हा
बरं बरं.
दाब ना दाब ना, बस बस बस.
हो, हो. ते अ, थांबले का थोडे चक्कर?
नाही ना शांता, डोकंच थांबून नाही राहिलं.
हां
हा लई चक्कर येऊ राहिली.
हां हां.
थोडस.
डॉक्टर का चला ना मग मी घेऊन जाते तुम्हाला.
नाही लगेच नको, थांब, बरं वाटलं तर पाहू.
हं? हां हां.
हं थोडंसं माझं डोकं दाबून देते का?
अ, डोकं?
हं?
बरं बरं, दाबते ना.
दाब ना दाब.
हां हां
हा, आता लय भारी वाटलं.
भारी वाटलं?
हा आता आता आहे ना चक्कर थांबत चालल्या.
हां हा का?
हम्म.
अरे बापरे, मग अ, दवाखान्यात नाही ती का?
नाही काही काम नाही.
हा का? आता थोडं बरं वाटतंय का?
हा लय भारी वाटलं.
हां हां
तुझा हातच लय मऊ आहे.
हां.
तुझ्या हाताला काही गुण आहे काय?
अ, <laughs> नाही असं काही नाही मालक, पण ते म्हणजे काय माहिती तुमची चक्कर कशाने थांबले आता मला काय माहिती.
हं? हा ना लगेच हे ना निम्म ढिल्ल झालं.
हा का?
हम्म.
हां. अ, अ, मालक बास का आता?
हम्म? नाही, थांबा ना, थोडं राहिलं थोडं.
थोडं राहिलं
हा म्हणजे असं ह्या इकडं दुखतं फक्त आता.
इकडं का?
हम्म.
हां हां.
असं अचानक झालं का तुम्हाला?
अचानक असं तुमच्या पै आलो आणि अचानक चक्कर आली.
हा. असं कधी झालं नव्हतं का?
कधीच नाही बा.
हा, बरं बरं, आता बरं वाटतंय ना?
हा, थोडस बरं.
हा
मरू दे बा ते कामधाम, मरू दे, डोकं दाबा.
हा, पण ते तुम्हाला भात टाकते ना, भूक लागली असेल ना?
हा, काही नाही, आता भूक काही पळाली हो.
मालक, हा उठा उठा, बरं वाटतंय ना आता?
अं? हा हा, लय भारी.
हा मग मी जाऊ का आता? मसाले भात टाकू का तुम्हाला? एखाद वेळेस पोटात काही नाही म्हणून बी चक्कर येत असतील नाही का?
हा, असं होऊ शकत.
हा, सकाळपासून चहा पण नाही पिला ना तुम्ही?
नाही ना.
हा, मग त्यांनीच हो राहिलं तुम्हाला. मी आता आहे ना कुकर लावून देते, तीन चार शिट्ट्या झाल्या का भात झाला का लगेच तुम्हाला जेवायला आणून देते.
हम्म.
हा बरं, जाऊ का मग मी?
चालेल, जा. हा, जाय जाय. आ, गेली वाटत. आ, शांता, अ शांता,
मालक, काय झालं?
अ, अगं पुन्हा चक्कर आली.
परत चक्कर येऊ राहिली?
हा ना.
अरे बापरे, थांबा थांबा थांबा, झोपा तुम्ही झोपा. बापरे, आता तुम्ही डॉक्टरकडे चला मालक, कारण आहे ना तुम्हाला आहे ना वेगळंच काहीतरी हो राहिलंय.
नाही, थांब.
चक्कर येणं चांगलं राहत नाही, मेंदूचं काम आहे. तुम्ही ना चला दवाखान्यात, मी नेते तुम्हाला दवाखान्यामध्ये.
नको, दवाखान्याचं काही काम नाही.
हा हा
एक काम कर ना. करते ना?
हा, बोला ना तुम्ही.
माझे फक्त पाय दाबून दे ना.
अहो, पाय दाबून डोकं दाबून काही नाही होणार मालक, तुम्हाला आहे ना दवाखान्यातच न्यावं लागेल. डॉक्टर चेक करील ना तेव्हा तुमचे चक्कर थांबतील.
शांताबाई, अ, थोडेसे पाय दाबा, नंतर पाहू, बरं वाटलं ठीक, नाही तर मग जाऊ दवाखान्यात.
हा असं करता का?
हा ना शांता, थोडे पाय दाबून दे ना.
हा
अ, बरं नाही वाटलं तर मग जाईल दवाखान्यात.
असं करू का?
हा, कर ना. शांता, लय भारी वाटलं, पाय सुद्धा लय चमकायचे ग.
हा हा का?
हा ना, असे नुसते चावायचे मधी.
मालक, तुमची तब्येतच बरी नाहीये, तुम्ही ना दवाखान्यातच जाऊन या. अं, कसं आहे माहिती आहे का, जास्त झालं ना मग आवरणार नाही दुखणं, नाही का?
हम्म.
मालक,
हम्म?
काय हो,
काही नाही, काही नाही, असं पाठीची कळ मोडीत होतो.
चक्कर जास्त येऊ राहिले का?
नाही नाही, क अगं चक्करच येत होती, पण थोडं उठून पाहत होतो कमी झाली का काय.
हा का? हा हा
बोटवर नाही, बोटवर.
हा, बोट वाढू.
शांता, बोटवर.
हा बरं बरं. मालक, तुम्ही ना दवाखान्यातच जा बरं का.
हं? हा.
हा मालक,
हं?
काय होतंय का तुम्हाला परत?
काही नाही, अशी चक्कर असं पाहिलं उठून, पण मग चक्कर थोडी इथे चालू.
हा. हा का?
हं, थांबला ना तर वड ना शांता.
वडले ना.
अजून वड.
अजून वडू का?
हा ना, वाजले नाही ना खटक्या.
हा हा, बर बर. ते तुमचे बोट आहे ना मालक, नुसते वाकडून गेले हो.
हं. हा का?
ते वाजतीच नाही,
हं.
वाजतच नाही हो मालक. मालक, मालक काय करू राहिले तुम्ही?
हं? हं.
काय करू राहिले तुम्ही? हा मालक, अहो सोडा ना.
आता सोडायसाठी तुला धरलं का?
अहो अहो अशी काय करू राहिली?
हं?
तुमची तब्येत बरी नाही ना?
नाही नाही, माझी तब्येत बरी झाली आता.
हा बरी झाली?
हं, हं.
बापरे, अहो मालक तुम्ही म्हणजे नाटक करीत होते.
अगं नाटकं नाही, मी ऐक, खास तो मुळात नाटकं होती.
सोडा मालक, सोडा ना मालक.
हं. आता मी तुला सोडूच शकत नाही.
हा मालक, अहो ऐक मालक, सोड मालक.
हं.
मालक तुम्ही आजारी नाही झाले, तुम्ही खोटं बोलले का मी आजारी? मालक,
मी तुला सोडणार नाही.
मालक म्हणजे
हं. तुला सोडायसाठी मी धरलं नाही.
तुम्ही चक्कर यायचं नाटक केलं.
हम्म.
मला म्हणे चक्कर येऊ राहिली, तुम्ही आजारी नाहीये, बरोबर का?
हम्म.
तर तुम्हाला घाणेरडी तुमची वास नाही म्हणून, बरोबर आहे ना मालक?
मी
मालक सोडा, सोडा मालक.
शांता, आज मी तुझी पप्पी घेणार आहे.
आई ग, काय मालक, किती घाणेरडी नीतिमत्ता आहे तुमची.
हम्म. दोन तीन महिने झाले मालकीनबाई डिलिव्हरीला जायले आणि माझं ध्यान तुझ्यावरच होत. हम्म. आणि आज मी तुला सोडूच शकत नाही. आणि तीन महिन्यापून तसाच राहिलो. आज मी तुझ्याकडून सगळं काम करून घेणार आहे.
काम करून घ्या ना.
हम्म.
कोणचं काम करणार आहे?
हम्म.
कोणचं काम करणार आहे? कोणतं काम करणार आहे माझ्याकडून?
हम्म.
कोणतं काम करणार आहे
तुला मी सोडूच शकत नाही. ओळखून घे काय काम करणार आहे हा मालक.
मालक? मला माहित नव्हतं तुमची वासना एवढी घाणेरडी आहे.
हम्म?
तुमच्याकडे कामाला राहिले नसते मी. ती मालकीन बाई बिचारी चांगली आहे. मालक सोडा, मालक, मालक मी तुम्हाला अंगाला हात लावून नाही देणार मालक, सोडा मालक. या बा
तुला सोडायसाठी धरलं का?
मालक, मालक मला सोडा.
हम्म?
सोडा मालक, मी मालकिनीला फोन करीन.
हम्म?
मालक
कोणालाही फोन कर आता,
कोणाला फोन कर. हे बघ नालायका, तुला मी काहीच करू नाही देणार. सोड सोड.
मी करणार
अरे किती पापी वासना रे तुझी. सोड मेल्या, सोड मला. आई ग, सोड. अरे पापी चंडाळा, सोड ना.
नाही आता माझ्या तावडीतून तू सुटूच शकत नाही. हम्म? रडू नको शांता,
अहो मालक, किती केलं मी तुमच्यासाठी. तुम्हाला जेव्हा म्हणलं तेव्हा चहा, जेव्हा म्हणलं तेव्हा जेवायला, तुम्ही
एवढंच करायचं राहिलं होतं, एवढंच.
एवढी तुमची पापी वासना. मालक सोड रे चंडाळा, सोड ना नालायका. अरे तुला मी खतम केल्याशिवाय राहणार नाही आता. करू का खतम?
मरल मरल.
मरल जाऊ का पोलीस स्टेशनला? देऊ का तुझ्या नावाची कंप्लेंट देऊ का?
नाही नाही शांता, नाही
हा नाही जाशील माझ्या वाट्याला परत?
नाही जाणार.
इथपर्यंत मजल गेली तुझी.
अग
हा इथपर्यंत मजल गेली का?
तू मला
हा मालक आहे का काय समजतो स्वतःला तू?
ऐक ना शांता, ऐक ना
हा ऐकायच्या लायकीच आहे, लायकीच आहे का तू? लायकीच आहे का? ऐकायच्या लायकीच आहे?
मला शांता, मरल मरल, मला सोड ना, सोड सोड शांता.
सोडणार नाही तुला मी. हा
अगं तुझी माफी मागवतो, मला सोड आता,
सोडणार नाही मी तुला.
सोड.
माझी माफी मागवतो, परत माझ्या वाटेला जाशील?
हो नाही जाणार, कधीच नाही.
कधीच नाही जाणार. उठ माग, अंगाला हात लागला ना माझ्या परत पाय मग तुला इथं गाडून टाकील मग.
हा सोड ना, सोड ना, श्वास कोणला.
हा माफी माग माझी पटकन.
शांता शांता, तुझ्या मी पाया पडतो, पाया पडतो.
पड पाया, पाया पड, पड पाया पड लवकर. हा सांग, आजपासून तुझ्या वाईट नजरेने बघणार.
काय सांगायचं शांती तुला,
पटकन सांगायचं, आजपासून तुझ्या वाट्याला जाणार नाही.
आज पण मी तुझ्या वाट्याला जाणार नाही.
आजपासून कोणत्या बाईकडे वाईट नजरेने नाही पाहणार.
आज पासून कोणत्या बायका वाईट नजरेनं पाहणार नाही.
आणि तुमची बायको आली का तिला लगेच मी आता सगळं सांगून देणार आहे.
हा तू जर आली तर ती तुला सोडल्याशिवाय राहणार नाही.
कोण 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 सोडल्याशिवाय राहणार नाही?
काय असंच म्हणलो काय?
तुमची बायको आली ना, बायको तिला तुमचं सगळं सांगून देणार आहे मी.
हा काय आता मी माफी मागू राहिलो.
माफी मागू राहिले का काय बघत होते इतक्यात तुम्ही? सोडणार नाही कोणाला सोडणार नाही?
हो चुकलं असेल म्हणजे कोणत्याच बाईला काही करणार नाही.
हा आता एवढ्या वेळेस तुम्हाला माफ केले, तुमच्या घरचं काम मी सोडलंच, माझे पैसे पहिले फोन पे टाकून द्यायचे का?
हा अं, शांता, काम नको न सोडू.
हा, काम नको सोडू.
काम नको सोडू. हो, तुमच्या
सारख्या घाणेरड्या माणसाचे काम करू का मी?
ऐका, काम नका सोडू.
हा.
माझ्या क- मावाला, माझ्या बायकोला सुद्धा सांगू नका. जाऊ द्या.
हा, वा रे वा वा वा, तुम्हाला लय अक्कल आहे हो.
अहो, काय झालं?
हा, करूनचे करून चोर तो चोरवरून शिरजोर, बायकोला नका सांगू.
एव्हा जाऊ द्या, एव्हा क्षमा मागितो.
हा, तुम्हाला आई बहीण आहे का नाही?
हाये, पण काय कसा मेंदू फिरला.
आहे ना, त्यांच्याशी असं वागशाल का तुम्ही? काय तुमचा मेंदू फिरतो हो?
हम्म.
हा, मेंदूला काय फक्त एवढंच वाटतं का बाया धरावा? हा, आजच झालं.
अहो नाही बा, आजच झालं मला असं. हम्म. ते बायको दोन तीन महिने कोण डिलिव्हरी जायला म्हणून झालं.
हा का? मग बायको डिलिव्हरीला गेली म्हणजे तुम्ही काय मालकीने डोळा ठेवत्या काय? हा,
अहो मालकी नाही दिसाय तशी चटकदार आहे ना.
या बा, तुम्हाला शिस्तीत सांगते, परत जर तुमचा शब्द आला ना वाईट माझ्याबद्दल, विचार करा मग. आता सोडले परत सोडणार नाही हा. लापटपणा मला चालणार नाही, शिस्तीत सांगते. हा,
नाही, सॉरी सॉरी.
माझे पैसे टाका पहिले.
हो टाकतो टाकतो.
कधी टाकतो?
अं, थोड्या वेळाने, एक पाच दहा मिनिट.
फोन पे करायचे काय?
हो करतो.
आणि आता मी कामावर येणार नाही, डायरेक्ट मालकीन आली का मग येणार आहे, मालकिनीला सगळं सांगणार आहे आणि मग तुम्हाला धडा शिकवणार आहे सगळा. आलं का लक्षात?
हो, एवढं जाऊ द्या, येत जा ना कामावर.
नाही नाही.
शांत ऐक ना, मालकीनीला काहीच सांगू नको.
हम्म, अहो मालकिनीला सांगितलं नाही तर तुमची ही वृत्ती वाढत जाईल आणि उद्या काही दिवसांनी तुम्ही बाया घरात आणून ठेवशाल, ते आईबाईचा परपंच उद्ध्वस्त होईल.
अहो
त्याच्या आत मी तिला सगळं सांगून देणार आहे.
नका, नाही सांगणार.
नाही सांगणार.
हो.
आणि अजिबात मी कामावर येणार नाहीये. माझे पैसे पहिले फोन पे टाकून द्यायचे, समजले का?
पैसे टाकीतो पण कामावर यावो.
हा, मला परत कामावर बोलवायचं नाही, समजलं का? हं.
ती आय, काय ती शांत आहे कडक येऊ काय बा. चक्करचं नाटक केलं तरी बाई मात आवडीत नाही आली. मला दाबीत होती आणि तिची माफी नसती मागितली तर मी गेलो असतो, आज वर असतो रे. हं, मी खाली काहीच पाहायला मला भेटलं नसतं. हं, पण बरं होईल बा, मालकीन बाईला नाही सांगितलं तर मी बचत. हं? काय खरं नाही मावालं. हं, जाऊ दे, मला तर नुसती थंडी वाजून आली. आता घेतो व झोपून, नकोच. अरे रे, ग ग ग ग ग लई मोठी चूक घडली आपल्याकडून. असं मी करायला नव्हतं लागत. मला वाटलं होतं ती तशी निघल का काय. हो, ती लईच हुशार बाई आहे अड्या, लई डेंजर. नको भो, सगळं करील पण बायांच्या वाट नाही जाणार. परमेश्वरा चुकलो, झोपू द्या आता.